गुरुवर्य राऊत बाबा एक गोष्ट सांगायची. गोष्ट म्हणजे टाइमपास नाही, तो एक व्यवहार आहे. चौघे मुलं होते. म्हातारा चांगला आणि व्यवस्थाशीर होता. गावामध्ये मानमानता होती. आणि लोक कसं म्हणतात, स्वामी समर्थ म्हणतात, तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. कसा वागा माणसाने. आणि म्हणून मोठा चांगला व्यवहार, चांगलं घरंदाज घराणं. एक दिवसाचा प्रसंग झाला. चार सुना घरात, लहान कामं वाटलेली ज्याची त्याची. ज्याच्या घरात कुटुंब पद्धती त्यांनी नीट कान देऊन ऐका. बिघडतं कुठं, कान देऊन ऐका. दृष्टांत म्हणजे टाइमपास नाही, तुम्हाला वेळ आहे मला वेळ आहे हे सांगण्यासाठी नाही. दृष्टांतातून सिद्धांत शोधायचा असतो आणि सिद्धांताप्रमाणे आपण वागायचं असतं. हो, किर्तन प्रवचन का ऐकायचंय तर त्याच्यातून बोध घेऊन ते वागणं आपल्या महत्त्वाचं असतं. आणि म्हणून सासरा आला, सर्व स्वयंपाक तयार झालता. स्वयंपाकाची तयारी करत असताना सर्व ज्या त्याची कामं वाटलेली. लहान सुनाकडं भाजी, मोठ्या मदरल्या सुनाकडं पाणी, तिसरीकडं धुणं, मोठीकडं भाकरी, चारही जणांची कामं वाटलेली. आता लहान सुनाला थोडं लगन सराईचा काळ असल्यामुळं थोडं बाहेर जायचं होतं. आणि तिनं जी पाणी आणणारी होती तिला सांगितलं, बाई एक काम करा, मला थोडं बाहेर जायचं आहे आणि भाजीला अजून उकळी आलेली नाही. तुम्ही एक काम करा, तुम्ही भाजीची खेप पाण्याची खेप घेऊन आले का भाजीला उकळी आल्यानंतर त्याच्यात काय करा, मीठ टाका. ती म्हणे, बाई मला लांबून पाणी आणावं लागतं, दिवसमान हे असे माझं जमणार नाही, मला अजून 4 खेप आणायचे. ती म्हणे जाऊ द्या. पुन्हा 3 नंबरच्या जावाकडे गेली, तिला सांगितलं, बाई मला थोडं जायचं आहे, भाजीला उकळी आली का तुम्ही काय करा, एक वंजूळभर त्यात काय टाका, मीठ टाका. ती म्हणे माझं तर धुणं खूप पडलेलं आहे, मला वेळ नाही. आणि मग मोठ्या जावाकडे गेले, तिला सांगितलं, बाई मला बाहेर जायचं आहे आणि तुम्ही थोडंसं भाकरी करता करता भाजीमध्ये मीठ टाकता का? ती म्हणे माझं तर अजून टोपलं भर थापायचं आहे, मला वेळ नाही, तुझं तू पाय काय करायचं ते. इतका हा प्रपंच करस्तोर भाजीला उकळी आली होती. रावण्या करस्तोर काय आली, उकळी आली होती. तिनं मुठभर मीठ घेतलं आणि टाकून दिलं. ती तिच्या तिच्या कामाला निघून गेली. झाकण चुलीवर भाजी शिजते, झाकण ठेवून दिलं, ती निघून गेली. तिकडून पाणी घेऊन आली. ती म्हणे आज हिच्यावर टाईम आहे, उद्या आपल्यावर बी येईल. <laughs> आज तिच्यावर टाईम आहे, उद्या आपल्यावर येईल. आणि मग ती बी गेली, तिनं वंजूळभर मीठ घेतलं, भाजीला उकळी येईलच होती, टाकून दिलं. धुणं धुणारीन वाळत दारीवर धुणं वाळवता वाळवता तिने विचार केला, आपण चौघी जणी, आजीला टाईम आहे, उद्या आपल्याला पण टाईम आहे. आणि म्हणून ती बी गेली, पटकेन गेली, उकळी येईलच होती, खोंगभर मीठ घेतलं, टाकून दिलं. जी भाकरी करणार आहे तिच्या भाकरी झाल्या, शेवटची चानकी थापली आणि हात धुतला. ती म्हणे, सर्वात मी मोठी आहे आणि मोठ्या माणसानं मोठेपणा राखला पाहिजे. मी मोठी आहे आणि म्हणून मला नाही सांगाल तर कोणाला सांगाल? ती बी तडा तडा उठली, खोंग भरून घेतलं आणि त्याच्यात टाकून दिलं. तितक्या सासूबाईला तिनं सांगितलं नव्हतं, फक्त तिनं ऐकेलं होतं. कोणाचं? तिचं संभाषण ऐकेलं होतं. या साऱ्या जिकडे तिकडे झाल्या. सासूबाई म्हणे, चार सुना सुनेंचं काही खरं नाही बाई, मग हातानंच मला काम करावं लागेल. तिनं एक वंजूळ घेतली, भाजीत टाकून दिली. किती वंजुळी मीठ पडलं? 5 वंजुळी मीठ पडलं. सासरा मंदिराकडून आला आणि म्हणले, स्वयंपाक तयार आहे? हो म्हणले, तयार आहे. सासूबाईने सांगितलं, दे बाई म्हाताऱ्याला वाढून. म्हाताऱ्यानं वाढून घेतलं, एक घास घेतला म्हाताऱ्यानं. आता ते नुसतं मीठच होतं. आपल्यासारखं असतं तर नीटच केलं असतं. त्यात काय होतं? नुसतं मीठ होतं. ते म्हणे, अगं ए संतूची मा, इथं नाही ना कोणी, ते लय आता खेळ झाला. नाही ना, झाले मग. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
अगं म्हणले, दही आहे का घरात? ते म्हणे, अहो तुम्ही दही कधीच खाल्लं नाही, दही कधीच खाल्लं नाही, दह्याला तोंड लावलं नाही, आज तुम्ही दही मागता? ते म्हणे, हा, आज मला दहीच खावं वाटतं म्हणे. आणि त्या भाजीच्या काल्यामध्ये, ते म्हणे प्लेटमध्ये का नाही? म्हणले प्लेटमध्ये नाही, आज याच काल्यात दही खायचं. आणि म्हणून त्याने त्या काल्यामध्ये काय खाल्लं? दही खाल्लं. चारी मुलं वावरातून कामं करून आले. म्हणले, आई बाबा जेवण केलं बाबांनी? म्हणले हो जेवण केलं. बसा तर तुम्ही बी, लगेच तुम्हाला वाढून देते. चौघ भाऊ एका पंक्तीला बसले, सर्वांनी ताटं वाढून दिले, सर्वांनी एक एक घास घेतला. संतू पंतूकडं पाहतो, पंतू इकडं तिकडं पाहतो, सारे ज्याच्या ज्याच्या त्याकडं पाहायला लागले. त्यावेळेस मोठा मुलगा म्हणला, आई बाबांनी जेवण केलं? हो म्हणले जेवण केलं. हीच भाजी खाली? म्हणले हो हीच भाजी खाली. हीच भाजी खाली? म्हणे हा हीच भाजी. अरे पण त्यांनी दही कधीच खाल्लं नाही, आज त्यांनी काय खाल्लं? दही खाल्लं. आणि स्वतंत्र नाही खाल्लं, भाजीत कालून खाल्लं. मग आई एक काम कर, आम्हाला सुद्धा एक एक प्लेट दही दे.
आणि त्यांनी त्या भाजीमध्ये दही कालून खाल्लं. सर्वांची जेवणं झाले, जिकडं तिकडं निघून गेले. म्हाताऱ्याने सांगितलं, पुरी हो घ्या वाढून आपल्याला बी. आणि मग वाढून घेतलं. मग प्रत्येकीनं जेव्हा घास तोंडात घातला तर काय झालं होतं, ते खरड झालं होतं. मला सांगा, नुसतं खरड झाल्यावरून घरं फुटणारी. माझ्या संग चला, घरं दाखवतो मी तुम्हाला. फक्त भाजी काय झाली? खरड झाली, खरट. आता इथं मोठा रांकाळ तयार झाला असता, फक्त एका जणांनी वाचवलं. कशामुळे वाचवलं एवढं? घरं ही टिकवावी लागतात. ऐका, घरं टिकवावी लागतात. म्हाताऱ्यांनी बरं का, आता बरेच म्हातारे बोलतोच मी, जाऊ द्या, माझ्या मुलासारखा आहे मी, बोलतो, काही अडचण नाही. म्हाताऱ्यांनी कर्मटपणा सोडायचा. काय सोडायचा? म्हाताऱ्यांनी कर्मटपणा सोडायचा आणि मुलाने उर्मटपणा सोडायचा. काय सोडायचा? म्हाताऱ्यांनी किंवा म्हाताऱ्यांनी कर्मटपणा सोडायचा आणि मुलीने सुनाने उर्मटपणा सोडायचा. हो, त्यावेळेस घर चालतात, त्यावेळेस संसार चालतात.